यानंतर आणखी एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. कर्जबुडव्या नीरव मोदीचा अलिबागमधील किहीम इथला बंगला पाडण्यात येतोय. CRZ अंतर्गत कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. नीरव मोदीचा बंगला पाडायला आता 30 किलो Dynamite स्फोटकांचा वापर करण्यात आला. मागील 3 दिवसांपासून बंगल्याच्या खांबांना ड्रिल करून होल्स पाडून Dynamite जे आहेत ते बसवण्यात आले होते. दगडी बांधकाम असल्यामुळे बंगला पाडण्याच्या अगोदरचे प्रयत्न जे आहेत ते अयशस्वी ठरले होते. आता नियंत्रित स्फोटानं हा बंगला जो आहे तो पाडण्यात येतोय. नीरव मोदी हा पंजाब बँक घोटाळ्यातील मुख्य आरोपी आहे आणि त्याचा बंगला पाडण्यासाठी Dynamite चा 30 किलो Dynamite चा वापर करण्यात आलेला आहे आणि हा बंगला अखेर जमीनदोस्त करण्यात आला आहे. दगडी बांधकाम असल्यामुळे हा बंगला पाडण्यासाठी अडचणी येत होत्या. या आधी देखील अयशस्वी प्रयत्न करण्यात आला होता. थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी राहुल जोरी यावेळेस आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. राहुल, आपण बघतोय बंगला जो आहे तो पूर्णपणे पाडण्यात आलेला आहे का आणि आता यानंतर कशा पद्धतीची कारवाई या ठिकाणी होऊ शकते?
स्नेहिल, खरं तर यामध्ये जी कारवाईला सगळ्यात मोठी अडचण होती, संपूर्ण बंगला जो आहे तो ढाचा जो होता तो कॉन्क्रिटीकरणानं भरलेला होता, त्यामुळे अनेकदा हा बंगला पाडायला अडचण होती. मात्र आता समोर जी अवस्था आपण बघतोय बंगल्याची, जवळपास आज जो हा नियंत्रित ब्लास्ट करण्यात आला त्यामध्ये जवळपास 4 ते 5 फुटापर्यंत हा बंगला याचा पाया जो आहे, मजबूत पाया जो होता, कॉन्क्रिटीकरण जे घालण्यात आलं होतं ते संपूर्णपणे खचण्यात आलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर आता हा बंगला सहजरित्या कुठल्याही बुलडोझरनं किंवा जी इतर साधी सामग्री होती त्यानंतर हा डिमॉलिश करण्यात येईल. मात्र सगळ्यात महत्त्वाचा टप्पा जो आहे याचा डिमॉलिशनचा आज तो पार पडलेला आहे. डिटोनेटर्सच्या साहाय्यानं जवळपास 110 डिटोनेटर्सनी हा बंगला संपूर्णपणे पायातनं अगदी भूमीतनं हा डिमॉलिश करण्यात आला आहे. आणि इतकंच नाही तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आतापर्यंत CRZ मध्ये अशी पहिल्यांदा कारवाई करण्यात आली आहे ज्याचा डिमॉलिश करण्यासाठी डिटोनेटर्सचा वापर करण्यात आला. एकंदरीत बघितलं तर नीरव मोदी याच्या बंगल्यात अनेक मौल्यवान देखील वस्तू सापडल्या होत्या, त्याआधीच ईडीनं यापूर्वीच त्या जप्त केलेल्या आहेत. बंगला तर पाडण्यात आलाच आहे, मात्र यानंतर ज्या ज्या वस्तू जप्त करण्यात आल्यात त्याचा देखील जाहीर पद्धतीने लिलाव होईल आणि त्यामधनं या घोटाळ्याचे पैसे कशा पद्धतीने वसूल केले जातील यासाठी ईडी प्रयत्न करत आहे. स्नेहिल,
अगदी राहुल, या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न आणखीन असा आहे की आता हा बंगला जो आहे तो तू सांगितल्याप्रमाणे 5 ते 6 फूट खाली खचलेला आहे कारण Dynamite चा स्फोट झाला. आता आजच्या आजच पुढची कारवाई देखील होणार आहे का? आजच हा बंगला पूर्णपणे जमीनदोस्त होणार आहे का?
ज्यावेळी या तांत्रिक ज्यांनी या सगळ्यासाठी मदत केली त्यांच्याशी ज्यावेळेस या संदर्भात आम्ही बोललो त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की साधारण हा बंगला आता स्वतःहूनच संपूर्णपणे उद्ध्वस्त होईल, त्याला पाडायची देखील गरज पडणार नाही. काही वेळ त्यासाठी वाट बघावी लागेल, कारण आम्ही ज्यावेळी आत गेलो होतो, ज्या ठिकाणी गेलो होतो, जवळपास 5 ते 6 फुटापर्यंत खोलपर्यंत आतला जो पूर्णपणे पाया आहे तो संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. जर पायाच नसेल राहिला तर हा बंगला जास्त वेळ वर टिकणार नाही, त्यामुळे त्याला वेगळ्या पद्धतीने डिमॉलिश करण्याची गरज पडणार नाही असं तांत्रिकदृष्ट्या सांगण्यात येते. मात्र तरी देखील आज दिवसभराची कारवाई तुर्तास तरी आत्ताची इथली कारवाई थांबवण्यात आलेली आहे. संपूर्ण अधिकारी जे आहेत यावर लक्ष ठेवून आहेत. साधारण पाया खचल्यानंतर हा बंगला आपोआप पडणं अपेक्षित आहे. त्यानंतर जर असं झालं नाही तर साधे जी आपली नेहमी कारवाई होते त्यामध्ये जेसीबी असतील, इतर तांत्रिक मदत जी असेल ती घेतली जाईल. मात्र आता हा बंगला डिमॉलिश करणं अतिशय सहज आणि सोप्या पद्धतीने होईल इतकंच या संदर्भात सांगण्यात येत आहे.
अगदी राहुल, या ठिकाणी अलिबागकरांनी देखील पहिल्यांदाच अशा पद्धतीनं स्फोटाचे आवाज ऐकले असतील, कारण एखादा बंगला जो आहे तो पाडण्यासाठी पहिल्यांदाच Dynamite चा वापर करण्यात आलेला आहे.
स्नेहिल,
किती किलो Dynamite नेमकं वापरलं गेलं?
अगदी बरोबर आहे स्नेहिल. खरं तर अलिबागच्या या सगळ्या इतिहासात मागच्या बऱ्याच वर्षात कारवाई अनेकदा झाली होती, मात्र पहिल्यांदाच डिटोनेटर्स वापरून कुठली तरी CRZ मध्ये कारवाई होते. सगळ्यांचंच लक्ष या कारवाईकडे होतं. खास करून नीरव मोदीचा हा बंगला असल्यामुळे अनेकांचं लक्ष या ठिकाणी होतं. अनेक बघ्यांनी देखील इथं मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट होती की हा बंगला पाडताना आजूबाजूची जी घरं आहेत, जी नियमात आहेत, त्यांना कुठलाही धोका या संदर्भात होऊ नये, त्यामुळे जी काळजी घेतली गेली अतिशय सुनियोजित पद्धतीनं 110 डिटोनेटर्स जे म्हणलं की मोठ्या प्रमाणावर डिटोनेटर्सचा वापर यामध्ये करण्यात आला होता आणि ते व्यवस्थितपणे पेरण्यात आले होते. ज्या ज्या ठिकाणी मजबूत पिलर्स आहेत, ज्या ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त कॉन्क्रिटीकरण आहे अशाच ठिकाणी हे डिटोनेटर्स पेरण्यात आले. जवळपास 110 डिटोनेटर्स या सगळ्यामध्ये वापरण्यात गेले आणि एकाच वेळी 110 डिटोनेटर्सचा स्फोट घडवण्यात आला आणि त्यानंतर हा बंगला जवळपास 4 ते 5 फूट आपण बघू शकतो की जवळपास उंची जी आहे ती देखील पूर्णपणे खचलेली आहे आणि जवळपास हा बंगला आता कुठल्याही क्षणी जमीनदोस्त होईल असं या तांत्रिक दिशा सांगण्यात येत आहे. स्नेहिल,
अगदी या ठिकाणी गर्दी देखील जमली असेल राहुल, कारण हा नीरव मोदी पळपुटा होता, कर्जबुडव्या होता आणि त्यामुळे त्याचा बंगला पाडताना क्षण जो आहे तो बघण्यासाठी लोक आले असतील. आता मात्र हा बंगला जो आहे तो अति धोकादायक झालेला आहे, त्यामुळे लोकांना देखील तिथून दूर हलवण्यात आलं असेल. काय सुरक्षेचा उपाय त्या ठिकाणच्या लोकांसाठी प्रशासनानं घेतलेला आहे?
खरं तर ज्यावेळी ही कारवाई सुरू होती त्यावेळी हा संपूर्ण परिसर जो आहे हा संपूर्णपणे निर्मनुष्य करण्यात आला होता. पोलीस प्रशासन असेल किंवा स्थानिक कारवाई करणारं प्रशासन असेल, कलेक्टर स्वतः या ठिकाणी होते, पोलीस SP देखील या ठिकाणी होते. त्यामुळे एकंदरीत ज्यावेळी हा ब्लास्ट घडवण्यात आला त्यावेळी हा संपूर्ण परिसर निर्मनुष्य करण्यात आला होता. इतकंच नाही तर ज्या बंगल्याच्या आजूबाजूला आता तो खचण्याच्या अवस्थेत आहे, त्यामुळे या ठिकाणी कुणालाही जाण्यासाठी परवानगी नाहीये. पोलीस बंदोबस्त आत्ताही तिथं आहे. त्यामुळे एक वेगळंच या जे स्थानिक प्रशासन आहे आणि स्थानिक नागरिक आहेत, नीरव मोदीचा बंगला पाडण्यात येण्याचं एक वेगळं आकर्षण स्थानिकांना होतं. त्यामुळे कुठलाही दुर्घटना घडू नये यासाठी देखील पोलीस प्रशासन काळजी घेते आणि स्थानिकांना या बंगल्यापासून दूर ठेवण्यात येत आहे. स्नेहल.
अगदी धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय 2 ब्लास्ट करण्यात आले आणि या 2 ब्लास्टमध्ये हा बंगला जो आहे तो 5 ते 7 फूट असा खचलेला आहे आणि या संपूर्ण बातमीचं वार्तांकन आमचे प्रतिनिधी राहुल झोरी करतायत आणि ते गेल्या अनेक दिवसांपासून या संपूर्ण प्रकरणाचं वार्तांकन करत होते, या संपूर्ण बातमीवर लक्ष ठेवून होते आणि आज 7 ते 8 फुटाचा हा बंगला जो खचण्यात आलेला आहे आणि आता यानंतर हा बंगला आपोआपच पडेल असं देखील प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे, कारण हा बंगला आता अति धोकादायक झालेला आहे. पूर्णपणे त्याचं खच्चीकरण जे झालेलं आहे तो काही वेळातच जमीनदोस्त देखील होऊ शकतो, त्यासाठी आता कुठलंच साहित्य वापरायची गरज नाही असं देखील प्रशासनाने म्हटलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.